कसं आहे की रेल्वेच्या एका अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने मंदिराला नोटीस दिली. काल आम्ही त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी ही नोटीस मागे घेतली. परंतु याच्यावरून ज्यांनी हनुमान चालीसा म्हणणाऱ्यांना जेलमध्ये टाकलं, ज्याने विधानसभा निवडणुकीत ते साफ झाले, ते आता पुन्हा हनुमानजीच्या शरणी येत आहेत. बरं वाटतं.
अनेक लोक इथे भाजपाचे येऊन गेले, नाटकं करून गेली. खरं पाहायला गेलं तर रेल्वे कोणाचं खातं आहे? भाजपचं. केंद्र सरकार कोणाचं आहे? भाजपचं. नोटीस कोणी दिली?
भाजपनी.
भाजपने. आणि नाटकं कोण करायला आले होते?
भाजप.
हा दुतोंडीपणा त्यांचा होता ना, तो आपण एक्सपोज केलेला आहे.
सोमय्या.
आपल्याला निवडणुकीच्या वेळी खोट्या बातम्या पसरवतात की वक्फ बोर्डनी सिद्धिविनायकवर दावा केलेला आहे, ह्या मंदिरावर केलाय, त्या मंदिरावर केलाय, पण खरा धोका या देशामध्ये आपल्या मंदिरांना कोणापासून असेल तर भाजप आणि भाजपच्या दलालांपासून आहे. आणि त्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र यायला लागेल.
Bureau report, H N Network.